Karanja लाड माननीय तहसीलदार साहेब यांना ए I am I एमच्या वतीने निवेदन सादर. मुस्लिमांचे प्रेषित मोहम्मद पैगंबर यांच्यावर वादग्रस्त विधान करणारे स्वामी यतीनसिंग नंदवर कारवाईची मागणी. प्रतिनिधी अब्दुल जुबेर. नमस्कार, मी भाग्यश्री, महाराष्ट्र न्यूज ट्वेंटी फोर लाईव्हमध्ये आपले स्वागत करते. रविवार दिनांक एकोणतीस सप्टेंबर दोन हजार चोवीस रोजी जनपदनामा राज्य उत्तर प्रदेश येथे एका कार्यक्रमात यतीन सिंग नंद यांनी मोहम्मद पैगंबर यांच्यावर वादग्रस्त विधान करून टीका केली. यतीन सिंह नंद हे म्हणाले, रावणाच्या पुतळ्यासोबत मुस्लिमांचे प्रेषित मोहम्मद पैगंबर यांना जाळण्यात यावे आणि लेलोमींचा बलात्कार अरबच्या लुटेरा मोहम्मद पैगंबर यांच्यामुळे सर्व जगते जे खून खराब होत आहे मोहम्मद पैगंबर यांच्यामुळेच होत आहे, असे वादित विधान करून मुस्लिम समाज धार्मिक भावना दुखावल्याने गेल्याने देशात शांतता भंग करण्याचा प्रयास व क्रोध भडकवण्यासारखे वादग्रस्त विधान स्वामी यतीनसिंग नंद यांनी केले. त्यामुळे त्यांच्यावर कठोर कारवाई करण्यात यावी अशी मागणी ए I am I एमच्या वतीने निवेदन देऊन करण्यात आले. या लोकांना कोण समर्थन आणि सहकार्य करीत आहे असा प्रश्न जनसामान्यांच्या चर्चेमध्ये आला असून चर्चेला उधाण आले आहे. कारण विधानसभा इलेक्शन आहे आणि यामध्ये असे लोक मुस्लिम धर्मांचे मोहम्मद पैगंबर निंदनीय ठिकाणे करत मुस्लिम धर्मियांना उकसावत उकसावण्याचा प्रयत्न करीत आहे. Maharashtra news twenty four live करता प्रतिनिधी अब्दुल जुबेर तसेच मी भाग्यश्री आपली रजा घेते. भेटूया पुढील बातमी सत्रात. नमस्कार.
उनतीस तारीख को उत्तर प्रदेश के गुरुग्राम में नरसिंह आनंद ने आप सल्लल्लाहु अलैहि वसल्लम की शान में गुस्ताखी किया है, जिसके खिलाफ में आज हमने तहसीलदार साहब को एक निवेदन दिया है और निवेदन में ऐसी मांग की है कि नरसिंह आनंद को फौरी अरेस्ट किया जाए। और आए दिन मुसलमानों को टारगेट किया जा रहा है, जैसे नीतीश राणे कहता है कि मुसलमानों को मस्जिदों में घुस के मारेंगे, आज इसने इस तरीके के आप सल्लल्लाहु अलैहि वसल्लम की शान में गुस्ताखी की है। तो आज ये जो लोग बोल रहे हैं तो इनके पीछे ताकत कौन है, इनको कौन सपोर्ट कर रहा है जो आज इतना खुल के ये मुसलमानों को बोल रहे हैं, आप सल्लल्लाहु अलैहि वसल्लम के शान में गुस्ताखी कर रहे हैं।